क्रिडाई संस्थेला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. इचलकरंजी इथं क्रिडाई संस्थेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. इचलकरंजीतील क्रिडाई संस्थेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा आयोजित करण्यात आला होता. संस्थेचे सल्लागार नितीन धूत, मयूर शहा यांनी इचलकरंजी क्रिडाई संस्थेची तर क्रिडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष विद्यानंद बेडेकर यांनी क्रिडाई महाराष्ट्राच्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी नूतन अध्यक्ष रणजित लायकर, उपाध्यक्ष तानाजी हराळे, जहीर सौदागर, सचिव राजू पाटील, कोषाध्यक्ष राजेंद्र खंडेराजुरी, सहसचिव शिवकुमार हिराणी, सहकोषाध्यक्ष दादासो भाटले या पदाधिकाऱ्यांनी पदग्रहण केलं. क्रिडाई संस्थेच्या कार्याचा गौरव करत माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी क्रिडाईमुळे इचलकरंजीत साचेबद्ध बांधकामं केली जात असून त्यातून लोकांमध्ये विश्वासार्हता निर्माण झाली असल्याचं सांगितलं. तर इचलकरंजीत दर्जेदार वास्तू प्रदर्शन घेण्यासाठी आणि बांधकाम क्षेत्रातील अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची नूतन अध्यक्ष लायकर यांनी ग्वाही दिली. शहराचा पाणी प्रश्न सोडवण्याबाबत त्यांनी आमदार आवाडे यांचं लक्ष वेधलं असता आमदार आवाडे यांनी लवकरच एक दिवस आड पाणी देण्यात येईल अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाला अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, माजी नगरसेवक जयवंत लायकर, आशिष पोकर्णा, नंदकुमार शहा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.